धन्यवाद सभापती महोदय. अतिशय महत्त्वाचा विषय सहकारी किरणजी सरनाईक यांनी घेतलाय. सीसीटीव्ही मुलांच्या सुरक्षिततेसाठी आहे. शाळांबरोबर ती मैदानांमध्ये सुद्धा सीसीटीव्ही लागणं गरजेचं आहे. यालाच धरून थोडासा पुढचा प्रश्न की मुलांचे, लहान मुलींचे विनयभंग, त्यांच्यावरती अत्याचार हे शाळेमध्ये घडणाऱ्या घटना आहेत, ज्याच्याबद्दल पालकांमध्ये अत्यंत भीतीचं आणि घबराटीचं वातावरण आहे. या ठिकाणी क्लास 4चे त्यांचे जे स्टाफ असतो किंवा त्यांच्याकडे मेंटेनन्ससाठी येणारी जी माणसं असतात, ही शाळेचे कोणी त्यांचे ते काय म्हणतात त्यांना, त्यांचा स्टाफ नसतो, बाहेरून घेतलं जातं कॉन्ट्रॅक्टवरती आणि हाऊसकीपिंग म्हणा, आणि कॉन्ट्रॅक्टवरती घेतल्यानंतर असल्या कॉन्ट्रॅक्टवर घेतलेल्या लोकांकडनं मुलींचा विनयभंग होणं, त्यांच्यावर लैंगिक अत्याचाराच्या घटना होणं, अशा घटना राज्यामध्ये झालेल्या आहेत. शाळा त्यावेळेला हात झटकते, आमचा यांच्याशी संबंध नाही, ही लोक आमच्या पेरोलवरती नाही, असं म्हणून शाळा आणि संस्थाचालक हात झटकतात. मला इथं आवर्जून मंत्री महोदयांना सांगायचंय की ज्या वेळेला मूल शाळेत जातं, शाळेच्या गेटमधून बाहेर पडेपर्यंत त्या शाळेची पूर्ण जबाबदारी असते. अशा घटना भविष्यात झाल्या, कुठल्याही संस्था चालकाला, कुठल्याही शाळेला ही जबाबदारी झटकता येणार नाही. अशा घटना मुंबईत झालेल्या आहेत, याच्यावरती कडक कार्यवाही व्हावी आणि यापुढे राज्यामध्ये कुठल्याही शाळेमध्ये जर अशा पद्धतीची घटना क्लास 4 त्यांच्या स्वीपरकडनं घडलेली असू दे किंवा लिफ्ट रिपेअर करणाऱ्या येणाऱ्या माणसाकडनं घडलेली असू दे, शाळेच्या प्रिमायसेसमध्ये जर अशा पद्धतीच्या घटना लहान मुलींसोबत मुलांसोबत झाल्या, त्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करण्याची तजवीज शालेय शिक्षण मंत्रीजी त्यामध्ये असावी. कुठल्याही संस्था चालकाला, कुठल्याही शाळेच्या चालकाला, मालकाला यातून वगळून देण्यात येऊ नये, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, अशा पद्धतीची तजवीज येणाऱ्या दिवसात व्हावी ही माझी मागणी आहे. धन्यवाद.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार समितीचा विस्तार त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. त्या ठिकाणी माजी सेवानिवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी समितीचं गठन करण्यात आलंय आणि साधारणपणे या समितीने ज्या काही शिफारसी सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये शाळांच्या आवारामध्ये CCTV कॅमेरे अनिवार्य आहे. शाळेच्या परिसरामध्ये आणि बसमध्ये सुद्धा मुलांची जबाबदारी ही शाळेचीच राहील. पोलिसांमार्फत शाळेतील कर्मचाऱ्यांची चारित्र्याची पडताळणी करणे, मुलांना चांगला स्पर्श व वाईट स्पर्श, गुड टच बॅड टच यातला फरक ओळखायला शिकवणे, मुलांना सायबर गुन्ह्यांबद्दल जागरूक करणे, 1098 हा टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक प्रमुख ठिकाणी प्रदर्शित करणे, मुलींच्या स्वच्छतागृहाजवळ महिला कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे, मुलींसाठी शाळांमध्ये सॅनिटरी पॅड उपलब्ध करून देणे, प्रत्येक शाळेमध्ये तक्रारी बॉक्स व सखी सावित्री समितीची स्थापना करणे, प्रत्येक शाळेमध्ये एक शिक्षकास समुपदेशक म्हणून नेमण्यात येणे, अशा शिफारशी या समितीने पण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये ज्या काही शिफारशी आलेल्या आहेत त्याची प्रभावी अंमलबजावणी कशी करता येईल आणि विद्यार्थ्यांची सुरक्षितता हे सर्व टॉप प्रायोरिटी उद्दिष्ट ठेवून त्या ठिकाणी आपल्याला पुढे मार्गक्रमण करता येईल.